हं?
अरे कुठे झक मारते?
हं?
ए,
हं.
अगं ये ना इकडे.
हो, आली.
बोललो ना आधी इकडे ये. कुठे गेली तू? हं?
हं?
अ, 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 अ.
असा ओरडत का आहेस? काय झालंय? हं. ओफ ओ.
<laughs> हं.
हं.
हां, हां. बस, बस.
हं. मला तुमच्यासोबत एक महत्वाची गोष्ट बोलायची आहे.
काय झालं?
रोज रोज तुम्हाला दारू प्यायची सवय आहे ना? ह्या वाईट सवयीपासून दूर होण्यासाठी एक खूप चांगला उपाय आहे. ज्यांना नशेची लत आहे ते पण त्या डॉक्टरांना भेटल्यावर बरे झाले आहेत.
हं. हं. असं आहे का? हे सगळं तुला कोणी सांगितलं?
माझा एक नातेवाईक तुमच्यासारखं रोज पिऊन येत होता. त्यांनी त्या डॉक्टरला दाखवलं तर तो आता पूर्णपणे ठीक झालाय. तुम्ही पण दारूपासून दूर होण्यासाठी एकदा तरी त्या डॉक्टरांना भेटून या ना.
असं आहे का? जर त्या डॉक्टरकडून इलाज केला तर माझी दारू सुटेल याची काय गॅरंटी आहे?
हं?
विसरून जाते सगळं. पैशांची नासाडी आहे. हळूहळू स्वतःच दारू सोडून देईन मी. तू उगाच टेन्शन नको घेऊ, ठीक आहे?
हं?
विश्वास ठेव ना. <laughs>
तुमचं असं रोज पिण्यानी तुमच्या अकाउंटमधले जे पैसे आहेत ते काय डबल होणार आहेत का?
डेली मी स्वतःच्या पैशांनी नाही पित. मित्र विकत घेऊन जातात, मी पितो मग.
हो तेच ना. एक दिवस ते तुम्हाला पाजतील, दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यांना पाजाल. थोडा विचार तर करून बघा.
हं.
खूप मेहनतीने तुम्ही पैसे कमवत आहात ना, त्याला उगाच असं वाया का घालवता?
हं. ए, कोणीतरी काहीतरी म्हटलं आणि त्यातच अडकली तू, की दारूनी सगळे पैसे नष्ट होतात.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की तुमच्या उपचारासाठी तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये येणार नाही, हेच म्हणत आहे ना? अहो, मी इतक्या वेळेपासून तुमच्या भल्यासाठीच तर म्हणतेय ना.
मला आरामात जेवू देशील की नाही?
हं.
<laughs> जेवणानंतर आपण आरामात या विषयावर विचार करू, ठीक आहे?
हं, ठीक आहे.
मी तुम्हाला आता तरी काही म्हणू शकते का?
हां, ठीक आहे, बोल.
हेच की मी तुम्हाला आताच सांगितलं ना, की जर आपण त्या हॉस्पिटलमध्ये गेलो तर तुम्ही नक्की बरे होणार आहात. मग आपण पण दुसऱ्या कपलसारखं खूप आनंदाने जगू शकू ना?
एक मिनिट, माझं म्हणणं ऐक तू. तुला काय म्हणायचं आहे मला कळतंय, पण सध्या मी रेडी नाही आहे. काही दिवस निघून जाऊ दे, नंतर ट्रीटमेंट घेईन ना मी.
अहो, सारखं-सारखं एकच एक बोलायचा अर्थ काय आहे? तुमच्या पिण्यामुळे तुमच्या तब्येतीवर फरक पडतोय, कळतंय का तुम्हाला? रोज तुम्हाला कोणी ना कोणी घरी येऊन सोडून जातं. याच्याने तुमचा काय मान-सन्मान वाढतो का? कधी त्यांच्याबद्दल विचार केलाय का तुम्ही? तुमच्यासारखे सगळे असं वाटतं का? जर कोणी माझ्यासोबत वाईट व्यवहार केला तर? त्यानंतर आपण काय करणार आहोत सांगा?
असं ओव्हर इमॅजिनेशन करते कायस तू? मला रोज ऑफिसमधून किरणच घेऊन येतो ना.
हं?
खूप चांगला मित्र आहे माझा तो. हे बघ, जर तू चांगला विचार करशील ना तर तुझ्यासोबत चांगलंच होईल, कळलं का?
जाऊ द्या. चांगल्यासाठी म्हटलं तर कोणाला काही आवडतच नाही. पुढे तुमची इच्छा.
ओह, ठीक आहे, आता मी येतो. दार लावायला विसरू नकोस.
ठीक आहे, जा तुम्ही ऑफिसला. आज पण नक्की तुम्ही दारू पिऊनच येणार आहात.
हे आतापासूनच सुरू झालीस तू? माझ्यावर सोड ना, मी पाहतो काय करायचं ते. तू कशाला टेन्शन घेतेस?
हं.
अच्छा ठीक आहे, रात्री येताना तुझ्याकरता काही स्पेशल आणू का?
हं? मला काहीच नको आहे. आधी तुम्ही शुद्धीत नीट घरी या. घरी येताना बेशुद्ध अवस्थेत आपल्या मित्रासोबतच याल तुम्ही. आणि अशात मला विचारत आहात की मला स्पेशल काय हवंय?
तू बडबड करत राहा, मी येतो.
हं. ओफो! जसं मी म्हटलं अगदी तसंच होतंय. शिट!
जरा हात द्या ना. अ, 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 अ.
हं. हा कधी सुधारणार नाहीये.
सांभाळून सांभाळून.
हं.
अरे अरे मी तुला
हं.
हे घ्या. ट्रीटमेंट घेण्याबद्दल तुम्ही साहेबांशी बोलल्यात का?
कालच मी याविषयी त्यांच्याशी बोलले.
तर साहेब काय बोलले मॅडम?
त्यांना हे सगळं नकोच आहे आणि हॉस्पिटलला नाही येणार आहेत ते. खूप समजवलं तरी समजले नाही ते.
ओ नो, असं आहे का?
हं.
यांनी होकार दिला तरच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू शकू, नाही तर खूप कठीण होईल.
बरोबर आहे हो, पण हॉस्पिटलला नाही येत म्हटल्यावर आपण काय करणार आहे सांगा?
काय करणार? जर यांनाच आपल्या तब्येतीची काळजी नाही आहे तर आपण तरी काय करणार?
माझं नशीबच खराब आहे. मला नाही वाटत हे आयुष्यात कधीही सुधारतील.
ठीक आहे, येतो मी.
हं.
अहं. अ, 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 हं. अ, हं, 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 हं. हां, अ.
रेश्मा, ए रेश्मा, अगं उठ. ए ए, ए.
हं. अरे काय झालं यावेळी मला का उठवताय?
तर ते ते फक्त एक स्वप्न होतं का?
अरे काय झालंय? चुपचाप झोपा ना.
हं. हं.
हं?
सॉरी माझी प्रिये, यापुढे मी कधीही पिणार नाही.
ओफो! तुमच्यासारख्या बेवड्याच्या बोलण्यात काही अर्थ नाहीये हे माहितीये मला आता.
माझ्यावर विश्वास ठेव, शपथ मी नाही पिणार.
हं?
हे सगळं एक स्वप्न होतं. जर असं खरंच झालं तर मी हे सगळं सहन नाही करू शकणार. तुझ्याशिवाय मी नाही राहू शकत. मी पितो ना म्हणून कोणी ना कोणी मला इथे आणून सोडून देतं आणि म्हणूनच तुला भीती वाटते. माझ्यावर विश्वास ठेव, मी नाही पिणार. तुझी शपथ रेश्मा, यापुढे नाही पिणार मी. माझ्यासाठी सगळं तूच आहेस. यापुढे नाही पिणार मी. मी तुला खूप दुःख दिलंय ना, मला क्षमा कर प्लीज.
जर तुम्ही यापुढे नाही पिलं तर आपलं आयुष्य खरंच खूप चांगलं होईल.